श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय बाळूमामा. मी बाळूमामांची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दिव्यामध्ये फूल पडणं. व्हिडिओच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की दिव्यामध्ये हे फूल पडलेलं आहे. तर अशा प्रकारचं जर तुमचीसुद्धा देवपूजा झाल्यानंतर किंवा देवाला दिव्या लाव दिवा लावल्यानंतर अशा प्रकारे फूल पडत असेल तर याचा काय अर्थ आहे, याचा काय संकेत आहे, देव आपल्याला काय सांगू इच्छित आहे किंवा देवाची काय इच्छा आहे जो की तो तो संकेत आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तर याबद्दलच मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हे जे काही फूल पडलेलं तुम्हाला दिसत आहे तर आठवड्यातून दोन वेळा किंवा महिन्यातून एक दोन वेळा तरी माझ्या दिव्यामध्ये हे फूल नक्कीच पडत असतं. परंतु का पडत असतं, तर आपली वात जाडसर झालेली असते का, किंवा हा प्रकार काय आहे नेमकं, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ज्या वेळेस आपल्या दिव्यामध्ये अशा प्रकारचं फूल पडतं तेव्हा देवाला आपल्याला सांगायचं असतं की तुझी सेवा, आपण जी काही देवपूजा केलेली आहे ती सेवा मनपूर्वक केलेली आहे आणि ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, ती सेवा पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, हेच देवाला आपल्याला सांगायचं असतं. बघा, आपण देवासाठी वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य करतो. देवासाठी मी काय करू असं आपल्याला वाटत असतं. देवासाठी वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य करणं, छान छान देवाला फुले अर्पण करणं, तर याला देवपूजा म्हणत नाहीत. तर आपण सेवा करत असताना किती अंतःकरणातून आणि किती श्रद्धेने आपण देवाची सेवा करत आहोत, उपासना करत आहोत, हे महत्त्वाचं असतं. कारण देव आपली सेवा पाहत नाही तर देव आपलं हृदय पाहतं, कारण देव आपल्या हृदयामध्येच विराजमान आहे. तर मला सांगायचं एकच आहे की जर तुमच्यासुद्धा दिव्यामध्ये अशा प्रकारचं फूल पडत असेल तर याचा संकेत तुम्हाला देव एकच देत आहे की तुमची सेवा पूजा देवापर्यंत पोहोचली आहे, देव तुमच्या सेवेवर खूप प्रसन्न झाले आहेत. आणि जर तुम्ही अशीच दररोज देवपूजा मनाभावातून अंतःकरणातून करत राहिलात तर देव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते नक्कीच मार्गी लागल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त तुम्हाला माहीत झालेलं असतं की देवाला कशा प्रकारची सेवा आवडते, पूजा आवडते. तर फक्त आपण किती अंतःकरणातून ज्यावेळेस आपण देवपूजा करत असतो त्यावेळेस आपलं मन फक्त देव आणि देव, महाराज आणि महाराज यामध्ये तल्लीन झालेलं असावं. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कोणतं मूल रडतंय, कोणतं भांडण करतंय किंवा घरामध्ये काय वातावरण चाललंय याकडे आपलं कसलंही लक्ष नसावं. आपला संपूर्ण देह हा देवाच्या भक्तीमध्ये रमलेला असावा आणि यालाच म्हणतात खरी सेवा आणि खरी भक्ती. आणि अशीच सेवा, अशीच भक्ती देवाला प्रिय असते. म्हणून देवपूजा करत असताना मन विचलित होऊ देऊ नका, कारण वाऱ्यापेक्षाही जास्त चंचल हे आपलं मन असतं. क्षणात इथे असतं तर क्षणात तिथे असतं. म्हणून मन ताब्यात ठेवून आपल्या स्वामींची, आपल्या बाळूमामांची सेवा करा. तुम्ही ज्या काही कोणत्या देवाची सेवा करता त्या देवाची सेवा करा. फक्त आजच्या व्हिडिओचा मुद्दा एकच आहे की दिव्यामध्ये फूल पडणं हा शुभ संकेत आहे. देव तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमच्या सेवेचा, तुमच्या प्रार्थनेचा स्वीकार देवाने केला आहे आणि त्याचा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्यावर असणार आहे. तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, संकट या सर्व वाईट गोष्टींचा विनाश होणार आहे. हाच देवाचा तुम्हाला मुख्य सांगण्याचा हेतू आहे. तर पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा.